हाय, हॅलो, नमस्कार. नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात आहे. आज घटस्थापना. तुम्हाला सगळ्यांना घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मस्त अशी सकाळी देवपूजा केली. इथे मी नाश्त्यासाठी छान असे पोहे बनवले होते. त्यानंतर दोघींनी छान असा नाश्ता करून घेतला आणि मग निघलो आम्ही हॉस्पिटलमध्ये जायला, कारण ना श्रीषाला रात्री थोडासा ताप आला होता. तिला थोडं सर्दी खोकला पण आहे, पण म्हणलं जास्त होऊ नये, त्यामुळं म्हटलं आपण लवकर दाखवू तिला हॉस्पिटलमध्ये. तर मग आम्ही निघलो हॉस्पिटलला जायला. हॉस्पिटल इथं जवळच होतं, त्यामुळं म्हटलं हिला सायकलवरच नेते, कारण ती कडेवर पण राहत नाही आणि जवळ असल्यामुळे लवकर रिक्षा वगैरे पण भेटत नाही. त्यामुळं मग आम्ही चाललो होतो. तर एक आजी आता त्या मला बोलल्या होत्या की मी तुझ्यासोबत येईन, कारण सिटूचे पप्पा नाही येत ना आता इथं. त्यामुळे मग त्या ताई आल्या माझ्यासोबत आणि मग आम्ही गेलो हॉस्पिटलमध्ये आणि मग ते श्रीषाला दाखवलं हॉस्पिटलमध्ये. तर नंबर वगैरे लावला आणि तिची ताप चेक करूनच देत नव्हती ती, रडत होती खूप, कारण तिला असं वाटत होतं की मला इंजेक्शन देत आहेत की काय.
खासी जुकाम फीवर फीवर.
तर ती ताप चेक करूनच देत नव्हती. फायनली ताप पण काहीच नव्हती तिला, कम म्हणजे नॉर्मल होतं सगळं, पण वातावरण खराब असल्यामुळे भीती वाटते, त्यामुळे लवकर दाखवलं. तर तिला असं कुठं गेलं ना तर खुर्चीवर बसायला काय माहिती खूप आवडतं. तर ती अशी बस बसली होती खुर्चीवर. आम्हाला कुठं खुर्ची जर दिसली ना तर बसायलाच आवडतं, काय माहीत नाही. मग डॉक्टरांनी जे औषध लिहून दिले होते मग ते औषध घेतले आणि औषध घेतल्याच्या नंतर मग आम्ही निघालो घरी यायला. तर मला थोडंसं सामान आणायचं होतं, दूध वगैरे. मग येताना आम्ही एका डेअरीत थांबलो, तिथं दूध वगैरे घेतलं आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं ते पण घेतलं. तर मग सामान घेऊन आम्ही निघालो पुढं, कारण ताईंना थोडंसं ना पूजेचं सामान घ्यायचं होतं. आज होती घटस्थापना, तर इथे असं छान छान मस्त पूजेचं सामान सामान पाहिलं आणि बाहेर असं ना खूप छान वाटत होतं, कारण असं नवरात्र असल्यासारखं, नवरात्र आजपासूनच सुरुवात होत होती आणि खूप छान वाटत होतं की सामान वगैरे पाहून. आपल्या गावाकडं तर नवरात्री खूप मिस करते, पण इथं असं बाहेर आलं ना हे पूजेचं सामान बघूनही छान वाटतं. तर आम्ही ताईंना असं देवाचं थोडंफार सामान घ्यायचं होतं, कारण त्यांची फॅमिली इथंच आहे ना, तर त्या घट बसवणार होत्या, तर त्यांना सामान घ्यायचं होतं. त्यामुळे मग आम्ही मी इथं असं सामान बघत बसलो आणि असं हार वगैरे, ओढण्या छोट्या मुलींच्या राधा बनवायच्या, परत दांडिया वगैरे, हे देवाचं तेल, वाती, असं नाही का भरपूर असं छान छान सामान होतं. आम्ही इथे एक दिवा बघितला, ताईंना तो आवडला, त्यांनी घेतला. आणि मग मला दांडिया घ्यायच्या होत्या, तर ताईंनी कालच घेतल्या होत्या. त्या म्हणल्या घेऊन टाका ताई, परत संपून जात्यान. तर मग ताईंना म्हटलं घ्या तुम्हीच बघा, मी श्रीषाला घेतलं आहे तोपर्यंत. मग त्यांनी अशा छान दांडिया पाहिल्या आणि आम्ही अशा दांडिया घेतल्या मग चॉईस करून छान. तर बघू शकता तुम्ही किती छान छान आणि सुंदर असं सामान होतं देवांचं. तर मग ताईंनी अशा दांडिया चॉईस केल्या आणि फायनली मग आम्ही अशा दांडिया घेतल्या. आणि इथं बघा ना किती छान छान असे देवांचे छोटे छोटे हार वगैरे होते, फुलं वगैरे पण खूप छान होते. तर असं काहीतरी नवरात्र असं बाहेर आल्यावर पाहिल्यानंतर पण असं वाटतं हा इथं नवरात्र आहे किंवा मग छान वाटतं. कारण गावाकडे तर आपल्या खूप जल्लोष असतो, यात्रा वगैरे गावच्या, ह्या गावची यात्रा त्या गावची यात्रा, खूप छान म्हणजे भारी वाटतं. तर बघा ही आमची छोटी राधा अशी दांडिया घेऊन लगेच खेळायला लागली होती. तर तिला माहीत पण होतं दांडिया कशा खेळतात, तिने पाहिलं असेल कुठं शक्यतो, तर ती अशा खेळत होती. आणि इथं पण बघा अजून सगळीकडं असं मस्त माहोल झाला होता, पूजेचे सामान वगैरे. तर मग ताईंना पण थोडंसं पूजेचं सामान घ्यायचं होतं, मग त्यांनी पण पूजेचं सामान घेतलं. आणि मग आम्ही असेच दुकानं बघत बघत चाललो होतो. तर म्हटलं काय जे सामान घ्यायचं असेल आपल्याला ते घेऊ आपण, बघत बघत आठवतं की आपल्याला काय सामान घ्यायचं आहे. आणि मग आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो, कारण आम्हाला शाबूस तांदूळ घ्यायचे होते. तर आम्ही असं पुढं दुकानात बघत गेलो आणि इथं पण असं छान होतं सगळं.
नंतर
मग आम्हाला घ्यायचे होत मला घ्यायचे होते शाबूस तांदूळ आणि मग ते फायनली भेटले. एक दोन दुकानात पाहिले ते भेटलेच नव्हते, मग इथं भेटून गेले. तर मग आम्ही असे शाबूस तांदूळ घेतले आणि मग निघलो घरी यायला. तर ताईंना त्यांच्या मुलाला पण घ्यायचं होतं, कारण त्याच्या स्कूलची आता वेळ झाली होती सुटायची, म्हटलं त्याला पण घेऊ. तोपर्यंत मग आम्ही तिथं बसलो. आणि हे बघू शकता इथं किती छान छान छोटे छोटे हार लटकवले होते ना, पाहून छान वाटलं. आणि मग नंतर श्रीषाला थोडंसं नारळ पाणी वगैरे पाजलं आणि तिला थोडीशी मलाई खाऊ घातली नारळाची. आणि मग तिला घरी आल्याच्या नंतर औषध वगैरे देऊन झोपी लावलं. आणि संध्याकाळी ना मला खालच्या ताईंनी अशी कच्ची केळी दिली होती, त्या म्हणल्या पिकायला ठेव. तर मी म्हणलं पिकूस तर इथं गरमी वातावरण आहे, तर मी मस्त याचे ना चिप्स बनवते. तर मी चिप्स बनायला घेतले. हे मोठ्या केळ्यांचे तर काही चिप्स झाले नाही, कारण ती म्हणजे पिक पिकायले होते जास्त.
तर मग मी या छोट्या केळ्या असे छान असे सोलून घेतले सगळे आणि याचे चिप्स ना खूप छान झाले होते, खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले होते खायला. तर मग मी हे छोटे केळं केरळ केरळमध्ये ना असे छोटे केळं मिळतात, याला विलायची केळं वगैरे बोलतात. मी श्रीषासाठी हे काय म्हणत असते, पण म्हणलं आता पिकूस तर ठेवायला हे खराब होते की काय, मग म्हटलं चला आता उपवास पण चालू आहे तर मस्त याचे चिप्स बनवूयात. तर मग मी ते चिप्स बनायला घेतले त्याचे. हे मोठ्या केळ्यांचे चिप्स काही बनले नाही, कारण ते म्हणजे त्याची पिकायची प्रोसेसमध्ये आले होते ते. तर असे मस्त छान असे चिप्स बनवले. आधी तेल गरम करून घेतलं, त्यानंतर किसणीने याच्यात अशा स्लाइस करून घेतल्या केळीच्या. आणि एका वाटीत ना थोडंसं मिठाचं आणि मीठ पाणी बनवलं होतं. तुम्ही त्यात हळदी ॲड करू शकता, कारण मी उपवासासाठी करत होते ना. या इथं म्हणजे एक आजी आता त्या येत असतात रात्री आणि त्यांनी पण नवरात्रीचा उपवास पकडला आहे. तर म्हटलं मी त्यांच्यासाठी ना म्हणजे असं उपवासाचं बनवत असते म्हटलं की मग त्या पण खाते, आणि त्यामुळं मग मी याच्यात हळद पाणी वगैरे ॲड नाही केलं, तर मीठ पाणीच टाकलं होतं. तर मी पहिल्यांदाच बनवत होते चिप्स, पण खायला खूप छान झाले होते. यानंतर मी परत बनवेन, कारण ते खायला खूप छान लागले आणि खूप छान झाले होते. तर मग मी असं यात ना थोडंसं असं मीठ पाणी जे केलं होतं ना ते असं चमच्याने टाकून घेतलं आणि याला असं छान असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलं. केरळमध्ये ना केळी खूप म्हणजे असं केळी खूप असतात आणि केळीचे वेपर्स वगैरे खूप फेमस आहेत जास्त केरळामध्ये. तर बनवले नव्हते आम्ही, जवळजवळ तीन वर्ष झालेत केरळमध्ये राहतो, पण खाल्ले खूप वेळा, पण घरी ट्राय नव्हते केले. तर म्हटलं चला आज आपण ट्राय पण करूयात, कारण आज नवरात्र पण सुरू होते आणि आजी पण संध्याकाळी येत असतात माझ्याकडे, तर त्यामुळे म्हटलं आजी पण खात्यान. तर मग मी असे बनवले सगळे चिप्स असे मस्त उभे स्लाइस करून असे तळून घेतले छानपैकी.
आणि
आणि गॅस फुल फुल गॅसमध्येच मी बनवले होते. याची मी सेपरेट रेसिपीचा व्हिडिओ टाकणार होते, पण म्हटलं नको, यातच आपण डेली ब्लॉगमध्येच ॲड करूयात. तर मग असे छानपैकी वेपर सगळे तळून घेतलेत आणि तुम्ही बघू शकता आपले वेपर्स किती छान असे कुरकुरीत आणि क्रिस्पी आवाज येतोय. आणि त्यावर ना मी थोडीशी लाल मिरची आणि मीठ टाकून घेतलं. तुम्ही यात हळद बी टाकू शकता, पण उपवासामुळं मी नाही टाकलं, मिरची आणि मीठच ॲड केलं आणि असं याला मिक्स करून घेतलं. बघू शकता तुम्ही याला मस्त मीठ मिरची चोळून घेतली आणि याचा आवाज ना अगदी कुरकुरीत येत होता आणि खूप छान झाले होते, क्रिस्पी क्रिस्पी आणि एकदम असे कुरकुरीत लागत होते. तर हे बघू शकता तुम्ही आवाजावरूनच की याला किती असा छान असा क्रंचीनेस आलेला आहे. छान असे मिक्स करून घेतले मी सगळे.
तुम्हाला आता ना मी एक वेपर्स असं तोडून दाखवते. हे बघा किती असा कुरकुरीत आवाज येतोय याचा. चला, तुम्हाला पण रेसिपी आवडली असेल तर तुम्ही बी ट्राय करा आणि तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.